प्रश्न ऐका मित्रांनो, प्रश्न असा आहे, अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतात? ओळखा पाहू बरं कोणती वस्तू आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्स. नेक्स्ट प्रश्न असा आहे, पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. ओळखा बरं पाहू कोण आहे तो? या प्रश्नाचं उत्तर आहे कंडक्टर, बस वाहक. नेक्स्ट प्रश्न असा आहे, दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी. ओळखा बरं पाहू कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे डोळे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, लग्नाआधी मुलगी अशी कोणती गोष्ट आहे जी घालू शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे मंगळसूत्र. नेक्स्ट प्रश्न असा आहे, असा कोण आहे जो तुमच्या नाकावर तुमचे कान पकडतो? ओळखा बरं पाहू कोण आहे तो? या प्रश्नाचं उत्तर आहे चष्मा. नेक्स्ट प्रश्न असा आहे, असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणण्यास सुरुवात करतात? उत्तर आहे या प्रश्नाचं वाढदिवसाचा केक. नेक्स्ट प्रश्न असा आहे, मी तरुण असतो तेव्हा उंच असतो आणि जेव्हा मी म्हातारा होतो तेव्हा मी ठेंगणा होतो. ओळखा बरं पाहू कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे मेणबत्ती आणि पेन्सिल. नेक्स्ट प्रश्न असा आहे, लोक मला खाण्यासाठी विकत घेतात पण ते मला कधी खात नाहीत. ओळखा बरं पाहू कोण अशी वस्तू आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे प्लेट आणि चमचा. नेक्स्ट प्रश्न असा आहे, एवढंसं कार्टं घर कसं राखतं? ओळखा बरं असं काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे कुलूप. नेक्स्ट प्रश्न असा आहे, पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. ओळखा पाहू.
उत्तर आहे मक्याचे कणीस. नेक्स्ट प्रश्न तुमच्यासाठी आहे मित्रांनो, असं काय आहे जे पती पत्नीला देऊ शकतो पण बायको आपल्या नवऱ्याला कधीच देऊ शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. येणारे पुढील व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतील.